जय शिवराय मित्रांनो, सचिनच्या कट्ट्यावर मी सचिन आपले पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आज कट्ट्यावर सण आहे आपल्या गोविंदाचा आणि आमचे साईकृपा मित्रमंडळ govinda pathak आज सलामीसाठी मुंबईमध्ये फिरणार आहेत. तर यंदा एक स्वप्नपूर्ती असं आम्ही घेऊन चाललो आहे. तर चला आमच्या साईकृपा मित्रमंडळासोबत आजचा दहीकाला उत्सव साजरा करूया. बोल बजरंग, अरे बोल बजरंग.
सालाबादप्रमाणे याही वर्षी तुझ्या विभागातून, तुझ्या आवारातून साईकृपा govinda pathak, साईकृपा मित्रमंडळ govinda pathak हा देवा निघत आहे. देवा, दरवर्षी आमचे चांगले मनोरे रचतोस, तसं याही वर्षी रचशील. आमची जी मनातली इच्छा आहे 8 थराची, हा मनोरा चांगला रचून चांगला मुलांना वरती थरावर चढून सुखरूप खाली उतरवशील. जिथे जिथे थर असतील तिथे तू उभा राहशील. सर्व balgopaलांना सांभाळून घेशील, सर्वांना सुखरूप नेशील, सुखरूप परत आणशील. काही कोणाला दुःख बाधा होता कामा नाही, काही विघ्न होता कामा नाही. सर्वांना फुलासारखा सांभाळून ये, फुलासारखा परत घेऊन ये. हर हर महादेव.
साईनाथ महाराज की जय. साईनाथ महाराज की.
सालाबादप्रमाणे याही वर्षी दहीकाला उत्सवानिमित्त तुझ्या चरणापाशी एक नारळ, 5 पानाचा विडा मित्रास आणि एक हार गळ्यामध्ये पुष्पहार अर्पण केलाय. मित्रा, सांगायचा उद्देश की आज आम्ही दहीकाल्याला निघत आहे. या सुरुवातीपासून शेवटपर्यंत आम्हाला balgopaलांना, तुझ्या मित्रांना तू सांभाळून घेशील. या टायमाला आपल्या मनामध्ये मुलांचा नवीन संकल्प आहे की 8 थराचा मनोरा रचायचा आहे. त्या मनोऱ्यामध्ये तू उभा राहशील, सर्वांना सहकार्य करशील. जिथे जिथे मनोरे रचतील तिथे तू सर्वांना सहकार्य करशील. जसे थरावर चढवतील तसे खाली अलगद उतरवशील आणि सर्वांची मनं जिंकून घेशील. हर हर महादेव.
बोल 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 आवी दादा की.
सद्गुरु कचरनाथा गुरुदत्ता गुरु जनार्दना मच्छिंद्रनाथा गोरक्षनाथा जालिंदनाथा भर्तरीनाथा कानिफनाथा रेवनाथा सरपटीनाथा चौरंगीनाथा गैनीनाथा वर्षिदनाथा गुरुदत्ता गुरुजनाथा बाबा समर्था भेटतो बाबा. सालाबाद प्रमाणे याही वर्षी दहीकाळा निमित्त साईकृपा मित्रमंडळ साईकृपा govinda pathak तुमच्या चरणापाशी एक हार, 5 पानाचा विडा आणि एक नारळ तुमच्या चरणापाशी अर्पण केला. देवा, मंडळाचा सांगण्याचा उद्देश की आज या तुमच्या दरबाराच्या इथून आवारातून आज साईकृपा govinda pathak निघत आहे. देवा सर्वांना सुखरूप न्याल आणि सुखरूप परत आणाल. ज्या मुलांमध्ये मनामध्ये एक चांगला ध्यास घेतलाय की 8 थराचा मनोरा रचण्याचा, देवा इथे तुम्ही साक्षात तुम्ही उभे राहाल सर्व देवता आणि आम्हाला चांगला आशीर्वाद द्याल. या मनोऱ्यावर तुम्ही मुलांना चढवाल, तिथे चांगला सुखरूप उतरवाल आणि सर्वांची मनं जिंकून घ्याल. जिथे जिथे जाल तुम्ही तिथे आमच्या सोबत राहाल आणि सर्वांची मनोकामना पूर्ण कराल. हर हर महादेव. सद्गुरु कचरनाथ स्वामी महाराज की जय.
स्वामी महाराज की जय.
गणपती गजानना साईनाथ महाराजा सालाबादप्रमाणे याही वर्षी तुझ्या आवारातून तुझ्या सर्वांच्या जागेतून साईकृपा मित्र पथक, साईकृपा govinda pathak हा govinda pathak आज दहीकाला निमित्त बाहेर निघणार आहे. तेव्हा सर्व balgopalांना सुखरूप नेशील आणि सुखरूप परत आणशील. सर्वांची मनोकामना इथे जेव्हा आम्ही 8 थराचा सराव केला आहे तो सराव तू आम्हाला यशस्वी करशील. सर्वांची जी मनोकामना आहे ती पूर्ण करशील आणि काय विघ्न होऊन देता कामा नये. सर्वांना फुलासारखा नाही आणि फुलासारखा सुखरूप आणणार. महादेव.
दुधाची झाली पोळी, कृष्णा सापडला वनमाळी, गोपाळा सापडला वनमाळी, govinda रे गोपाळा.
परत गोविंदाला
तीन पटरीवाला
गोविंदाला
govinda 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 govinda. हे तीन पटरीवाला
गोविंदाला
तीन पटरीवाला
गोविंदाला
govinda govinda नाही पाणी घागर उतारी रे गोपाला
govinda रे गोपाळा.
अरे कृष्णाने मुरलीच्या नादाने गोपी पटविल्या. अरे कृष्णाने मुरलीच्या नादाने गोपी पटविल्या.
जीवनला उतरा,
गोविंदा रे गोपाळा.
जीवनला उतरा बाई.
दादाची झाली चोरी कृष्णा सापडला वनमाळी.
चला मित्रांनो, आता आपला साईकृपा govinda pathak निघालाय मुंबईमध्ये सलामी देण्यासाठी आणि आपल्यासोबत आपला मित्र आहे अंकुश, जो आपल्या बाळगोपाळांच्या ट्रकमध्ये मनोरंजन करतोय. आपली जोणी अशी दहीहंडीची लोकगीतं तो बाळगोपाळांसाठी सादर करतोय. अंकुश, एक होऊन जाऊ दे एक जल्लोषपूर्ण असा गीत.
तीन पटरीवाला
गोविंदाला
तीन पटरीवाला
गोविंदाला govinda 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 govinda
govinda govinda. तीन पटरीवाला
गोविंदाला
तीन पटरीवाला
गोविंदाला
govinda govinda govinda
govinda govinda govinda.
अरे कृष्णाने मुरलीच्या नादाने गोपी पटविला.
अरे कृष्णाने गोपीच्या नावाने गोपी पटविल्या.
अरे govinda रे गोपाळा
govinda रे गोपाळा
यशोदेच्या तान्या बाळा
यशोदेच्या कान्या बाळा.
घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा.
घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा.
अरे govinda रे गोपाळा
govinda रे गोपाळा.
आणि आपला साईकृपा govinda pathak सुद्धा इथे पहिले 8 थर रचण्यासाठी सज्ज झालेला आहे.
सुंदर असं श्रीफळ वाढवून आपण आजचा या उत्सवाला सुरुवात करत आहोत. दहीकाला उत्सव 2024 नायगाव विधानसभा माननीय श्री कार्यसम्राट कालिदासजी कोळंबकर साहेब यांच्या शुभ हस्ते 2024 दहीहंडी या उत्सवाला 55 सुद्धा हार्दिक अभिनंदन.
आपला govinda pathak आला आहे आता कालिदास कोळंबकर साहेबांच्या इथे आणि थोड्याच वेळात साहेबांच्या हस्ते उद्घाटन सुद्धा होणार आहे. चला तर उद्घाटन सोहळ्याला.
आपण आलाय, आपलं स्वागत आहे. काही क्षणातच आपण आजच्या या दहीकाला उत्सवाची सुरुवात करत आहोत. माननीय आमदार श्री कालिदासजी कोळंबकर साहेब आपला शुभ हस्ते नारळ वाढवून आपण आजच्या या कार्यक्रमाला सुरुवात करावी. शुभ हस्ते नारळ वाढवत आहेत, पूजा करत आहेत कार्यसम्राट आमदार कालिदासजी कोळंबकर. असा दहीहंडी उत्सव सुरुवात करा. श्री कृष्ण शरणम मम. बोला गणपती बाप्पा.
साई कृपा मित्रमंडळ govinda pathak
सुरुवात करा.
हो, हा कुमार पूजा झालेली आहे.
आता पहिल्या 8 थरासाठी इथे सज्ज होत आहे.
आपण आता पहिलं मंडळ त्यांना सुरुवात करूया.
साई कृपा मित्रमंडळ antophill 8 thar. साई कृपा मित्रमंडळ antophill 8 thar.
साई कृपा मित्र मंडळ antophill यांना विनंती आहे, आपण थर लावायला सुरुवात करा. खेळ नाही तर त्याच्यामध्ये भक्ती आणि शक्ती दोघांचंही प्रदर्शन होत आहे. आजच्या या ठिकाणी सदाकांत ढवण उत्सव मैदानामध्ये दहीकाला उत्सव भारतीय जनता पार्टी वडाळा विधानसभा आणि इथले आमचे कार्यसम्राट आमदार मान्य श्री कालिदास कोळंबकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेली कैक वर्ष इथे हा उत्सव साजरा होत आहे. आणि आजच्या या 2024 दहीहंडी उत्सवामध्ये पहिलंच मंडळ आहे, पहिलंच govinda pathak आहे. सुरुवात 8 थरापासून आहे. 8 थराचा त्यांचा आजचा प्रयत्न आहे.
या ठिकाणी जे govinda pathak 7 आणि 8 thar लावतील त्यांच्याकरिता रोपची सोय इथे केली आहे. तरी प्रत्येक गोविंदाने 7 आणि 8 thar जे लावतील त्यांनी रोपचा वापर करायचा आहे.
स्टेजवरील सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, स्टेज थोडासा रिकामा करा, मोकळा करा.
या ठिकाणी govinda pathak thar रचत आहेत. 1, 2, 3, 4, 5. या ठिकाणी 6वा पण तिथे पडलेला आहे.
5, 6, 7, 8.
सन्माननीय कालिदासजी कोळंबकर साहेब यांच्यातर्फे.
बबलू, ड्रोन ऑपरेटर कुठे आहे तुमचा? ड्रोन ऑपरेटर, हा, रेडी रेडी. काही क्षणातच सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्रीमान देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे इथे आगमन होत आहे.
आता थोड्याच वेळात आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री म्हणजे देवेंद्रजी फडणवीस यांचं आगमन होणार आहे.
कृपया सगळ्यांनी मागे व्हायचंय, कृपया मागे व्हा.
परिवर्तन दहीहंडी उत्सव 2024 आपल्या सगळ्यांचेच लाडके आमदार म्हणजे ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर आयोजक संतोष पांडे.
सन्माननीय आशिषजी देशमुख साहेब यांचंही आगमन या कार्यक्रम फोटो का आशिष सोबत.
यशस्वी असे सलामी द्यायचे, फक्त लक्षात असू द्या. आपला handi फोडण्याचा कार्यक्रम रात्री आहे. यशस्वी सलामी द्या. यशस्वी असे साथ चालक लागलेले आहेत. साईकृपा govinda pathak antophill यशस्वी असे साथ तर लागलेले आहेत. खूप खूप आभार. खूप.